आज आपण बनवतोय मुंगाच्या डाळीचे कुरकुरीत असे भजे. हे भजे आपण बाहेरून आणतो आणि किती आवडीने खातो, तर हे भजे आपण घरीच बनवणे अगदी सोपे आहे. तर हे भजे आपण कशा प्रकारे बनवले आहे तर ते लगेच बघू. तर let's go. नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर मुंगाच्या डाळीचे भजे बनवण्यासाठी सर्वप्रथम ही आहे मुंगाची डाळ. तर ही मुंगाची डाळ मी 4 ते 5 तास भिजत ठेवलेली होती आणि छान ही मुंगाची डाळ भिजलेली आहे आता. आणि 2 वाट्या ही मुंगाची डाळ आहे. आपण जास्त सुद्धा भिजत तिला घालू शकतो, म्हणजे 4 ते 5 तास घातली तर रात्रभर सुद्धा आपण तिला भिजत घालू शकतो किंवा सकाळी भिजत घातली तर संध्याकाळी सुद्धा आपण तिला वाटू शकतो. तर आता ही सर्व डाळ मी व्यवस्थित अशी वाटून घेत आहे आणि अशी छान अशी वाटायची. अगदी मी इथे पाणी टाकत नाही आहे वाटताना, कोरडीच वाटते आहे. तर हे बघा, ह्या प्रकारे अशी मुंगाची डाळ वाटून घ्यायची आहे आपल्याला. तर मी इथे मुंगाची डाळ वाटलेली आहे मिक्सरला. छान आधी निवडून घेतली मुंगाची डाळ, नंतर तिला छान स्वच्छ अशी धुवून घेतली आणि भिजत ठेवली आणि आता हिला मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये आता आपण ही डाळ काढून घेऊ वाटलेली. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता सर्व डाळ अशी वाटून झालेली आहे आपली. सर्व डाळ मी एका भांड्यामध्ये व्यवस्थित अशी काढून घेत आहे आणि नंतर आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. मसाला असं जास्त काही नाही, अगदी ही म्हणजे आपण गाडीवरती मिळते त्याप्रमाणे आपण भजी बनवत आहे. तर इथे घेतलेले आहे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे, तो तर आपण कापूनच टाकणार आहे नंतर. आणि आता मी वाटून घेते ह्या हिरव्या मिरच्या आणि लसूण. तर मिक्सरला छान असं वाटून घेत आहे. जास्तसुद्धा बारीक करायचं नाही, हे सुद्धा आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, अगदी कोरडंच वाटून घ्यायचं आहे. आणि इथे फक्त चव येण्यासाठी थोडंसं असं मी जिरं टाकत आहे, खूप छान असा भारी स्वाद येतो जिऱ्याने. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा, मी वाटून घेतलं. याच्यामध्ये मी थोडीशी डाळ टाकलेली होती, म्हणजे लगेच असं वाटलं जाते, त्या कमी मिरच्या असल्यामुळे मिक्सरला थोडं वाटण्यासाठी अवघड जाते म्हणून थोडीशी डाळ टाकलेली होती. आणि आता आपण हा मसाला जो बनवलेला आहे तो आपण जी डाळ वाटलेली आहे त्याच्यात सर्व असा टाकून घेऊ. तर आता आपली डाळसुद्धा वाटून झालेली आहे आणि मिरच्या, लसूण आणि आपण काही थोडं जिरं घेतलेलं होतं चवीसाठी, ते सुद्धा आता आपलं वाटून झालेलं आहे.
तर हे बघा, आता मी इथे कोथिंबीर घेतलेली होती. ही माझ्या आवडीची कोथिंबीर आहे. खूप छान असा भारी स्वाद येतो आणि रंगही खूप छान येतो. तर कोथिंबीर कापून टाकलेली आहे मी छान अशी. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. अगदी कमी साहित्यामध्ये खूप छान असे भारी असे हे भजे बनवायचे आहे आपल्याला. अगदी आपण बाहेरून आणतो त्या प्रकारे हे भजे घरीच असे बनवता येतात. तर हे बघा, ह्या प्रकारे असे आपलं बेटर पाहिजे, म्हणजे व्यवस्थित असं जास्त पातळ नको पाहिजे ते, म्हणजे आपण अगदी पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे आणि त्याच अगदी कोरडीच डाळ वाटून घेतलेली आहे. कारण जर आपण पातळ केलं तर मऊ भजे होतात, आपल्याला असे कुरकुरीत भजे हवे आहेत. तर आता इथे मी थोडीशी हळद टाकून घेत आहे, रंग येईल त्याप्रमाणे हळद टाकायची, जास्तसुद्धा टाकायची नाही. तर आता सर्व असं मिक्स करून घेऊ. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं कढईमध्ये. आता बघून घेते तेल गरम झालं आहे का. अगदी थोडंसं असं एक थोडासा छोटा भजा टाकून बघितला, छान असं गरम झालेलं आहे तेल आणि मस्त असे आपल्याला हवे आहेत त्या आकाराचे आपल्याला आता भजे टाकायचे आहे. अगदी छोटे छोटे भजे सोडायचे आणि त्यांना छान असं होऊ द्यायचं. तर छोटे छोटे खूप छान असे फुलतात ते आणि आपण बाहेरून भजे आणतो किती आवडीने खातो, त्याच प्रकारे आपण घरीसुद्धा भजे बनवू शकतो. अगदी खूप पौष्टिकसुद्धा असतात आणि मुलांना तर खूपच हे भजे आवडतात. तर आपण घरीच त्यांना बनवून द्यायचं, अगदी छान असे बनतात, लगेच बनतात आणि कमी साहित्यात बनतात. तर आता हे भजे लगेच असे पलटवायची घाई नाही करायची, थोडा वेळ त्यांना होऊ द्यायचं आणि मग पलटवायचे. हे बघा किती छान असे रंगही आलेला आहे त्यांना आणि किती सुंदर असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत आणि छान असे हे भजे तयार होतात आणि लगेच तयार होतात. तर प्लीज अजून तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Manjusha's kitchen. तर आता हे आपले भजे हे तयार झालेले आहेत आणि छान असे ते रंगही आलेला आहे त्यांना. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण हे भजे बनवलेले आहेत आणि रंग आलेला आहे त्यांना. तर आता आपण काढून घेऊ, म्हणजे हे तयार झालेले आहेत भजे. तर बघत राहा अशाच नवनवीन रेसिपीज Manjusha's Kitchenमध्ये. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तर तोपर्यंत बाय.